आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की गुगल ॲडसन्सचं identity verification हे Persona थ्रू कसं करायचं. आता जुनी जी पद्धत होती त्या जुन्या पद्धतीत आपल्याला काय करावं लागायचं, identity verification करावं लागायचं, त्यानंतर ॲड्रेस व्हेरिफिकेशन करावं लागायचं, त्यानंतर आपल्याला पिन यायचा, तो पिन आपल्याला काय करावं लागायचा, ॲडसन्समध्ये टाकावा लागायचा, त्यानंतर आपलं adsense काय व्हायचं, व्हेरीफाय व्हायचं किंवा ते सक्सेसफुल व्हायचं की आपला पैसा आपल्या बँक अकाउंटमध्ये येण्यासाठी. पण ह्या सगळ्या गोष्टींचा टेन्शन यूट्यूबने आता काय केलेलं आहे, संपवलेलं आहे. अगदी घर बसल्या जर दोन मिनटात तुम्हाला हे काम करायचं असेल तुमचं identity verification, त्यासाठी गुगलने सोल्युशन काढलेलं आहे तुमचं persona. Persona through identity verification कसं करायचं, एकदम सिम्पल स्टेप्स आहे. पण भरपूर जणांना इश्यू असतात किंवा भरपूर जणांच्या क्वेरीज आलेल्या आहे माझ्यापर्यंत की मॅडम ज्या वेळेस आम्ही identity verification करतो तर त्यावेळेस काय होतं आहे, ते फेल होतं आहे. मग फेल झाल्यानंतर परत identity verification कसं करायचं. त्यानंतर भरपूर जणांच्या क्वेरीज ह्या पण आहे की मॅडम आम्ही identity verification केलं पण आम्हाला ॲड्रेस व्हेरिफिकेशनचा ऑप्शनच आलेला नाही आहे. identity verification तुमचं ॲड्रेस व्हेरिफिकेशन कसं करायचं, अशा ए टू झेड गोष्टी मी काय करणार आहे व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आजचा व्हिडिओ बघितल्यानंतर अगदी दोन मिनिटात तुमचं adsense account हे काय होईल, व्हेरीफाय होईल आणि तुमचं काय होईल, बँक अकाउंट तुम्हाला अटॅच करण्यासाठी ऑप्शन येईल. अगदी दोन मिनिटात काय करू शकता तुम्ही, तुमचं Google adsense account हे काय करू शकता, व्हेरीफाय करू शकता. तुम्हाला कुठेही जाण्याची गरज नाही, अगदी घर बसल्या तुमच्या मोबाईलवरती करू शकता. तुम्हाला कोणताही पिन येणार नाही किंवा काहीही टेन्शन नसणार आहे. तर अगदी सिम्पल वे आहे, तर तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघायचा आहे. त्याआधी जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर चला मग व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. बघा, सगळ्यात आधी तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये क्रोम ओपन करायचं आहे. आता क्रोम ओपन केल्यानंतर तुमच्या सर्च बारमध्ये तुम्हाला Google adsense type करायचं आहे. आता Google adsense type केल्यानंतर तुम्हाला पहिलाच ऑप्शन येतो adsense dot google dot com sign in, त्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर काय होणार आहे, ॲडसन्सचं फ्रंट पेज हे ओपन होणार आहे. तर आता बघा ह्या पद्धतीने काय झालेलं आहे, तुमचं फ्रंट पेज हे ओपन झालेलं आहे. तर तुम्हाला adsense for यूट्यूबच्या समोर तीन लाईन दिसत आहे, त्या तीन लाईनवरती काय करायचं आहे, आपल्याला क्लिक करायचं आहे. आता क्लिक केल्यानंतर तुम्हाला पहिला ऑप्शन दिसत आहे पेमेंट्स, तर त्या पेमेंटच्या ऑप्शनवरती जायचं आहे. आता पेमेंटमध्ये गेल्यानंतर तुम्हाला पेमेंट्स इन्फॉर्मेशन असा काय येत आहे, ऑप्शन येत आहे, त्या पेमेंट इन्फॉर्मेशनमध्ये जायचं आहे. आता पेमेंट इन्फॉर्मेशनमध्ये गेल्यानंतर बघा तुमच्यासमोर काय होणार आहे, एक पेज ओपन होणार आहे. तुमच्या चॅनलवरती जे डॉलर तयार झालेले आहे ते डॉलर काय होणार आहे, तुम्हाला इथे शो होणार आहे. पहिले आधी काय होतं की ज्या वेळेस तुमच्या अकाउंटला दहा डॉलर तयार होतील त्याच वेळेस तुम्हाला काय करता यायचं, तुमचं identity verification किंवा तुमचं ॲड्रेस व्हेरिफिकेशन करता यायचं. पण आता तसं काही नाही, तुमचे डॉलर झिरो असताना पण काय होतं आहे, तुम्हाला तो ऑप्शन येतो आहे ॲड्रेस व्हेरिफिकेशन किंवा identity verification. तर त्यासाठी तुम्हाला सिम्पली काय करायचं आहे, बघा इथं तुम्हाला ऑप्शन आलेला आहे provide some information about yourself to continue. मग याच्यापुढे आपल्याला एक व्हेरीफाय नावचा ऑप्शन येतो, पण तो इथे आलेला नाही. मग त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, वरती थ्री डॉट्सवरती क्लिक करायचं आहे.
थ्री डॉट्सवरती गेल्यानंतर तुम्हाला डेस्कटॉप साईट ऑप्शन दिसत आहे, त्या डेस्कटॉप साईट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. बघा आता ज्यावेळेस तुम्ही डेस्कटॉप साईटवरती क्लिक करता त्यावेळेस तुमच्यासमोर काय येणार आहे, तो व्हेरीफाय नावचा ऑप्शन येणार आहे. मग आता ज्यावेळेस तुम्हाला दिसत असेल तुमची यू एस डॉलर काय आहे, झिरो आहे, तरी पण तुम्हाला काय आलेलं आहे, व्हेरीफाय नावचं ऑप्शन आलेलं आहे. मग त्या व्हेरीफाय नावच्या ऑप्शनवरती काय करायचं आहे, तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता बघा इथे काय येत आहे, व्हेरीफाय your identity. तर तुम्हाला तुमची आयडेंटिटी स्टार्ट करायची आहे का, स्टार्ट करायची असेल तर स्टार्ट व्हेरिफिकेशन काय करायचं आहे, तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल कोणकोणते डॉक्युमेंट्स तुम्ही इथं काय करू शकता, गुगल adsense व्हेरीफाय करण्यासाठी किंवा तुमचं identity verification करण्यासाठी करू शकता. तर पहिलं आहे ड्रायव्हिंग लायसन्स, त्यानंतर पासपोर्ट, त्यानंतर इंडिव्हिज्युअल पॅन कार्ड, त्यानंतर वोटर कार्ड. आता खाली धडधडीत लिहिलेलं आहे बघा, I D upload guidelines, Aadhaar card are not accepted. म्हणजे आधार कार्ड इथे काही होणार नाही, तुमच्या गुगल ॲडसेन्सला ॲक्सेप्ट होणार नाही, त्यामुळे तुम्हाला आधार कार्ड हे वापरायचं नाही आहे. मग तुम्हाला तुमच्याकडे पॅन कार्ड असेल तर पॅन कार्ड वापरायचं आहे. आता माझ्याकडे पॅन कार्ड आहे म्हणून मी काय करत आहे, पॅन कार्ड वापरत आहे. मग मी माझ्या काय करते, पॅन कार्डवरती काय करते, क्लिक करते. आता बघा इंडिव्हिज्युअल पॅन कार्डवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला फ्रंट ऑफ I D आणि बॅक ऑफ I D, म्हणजे तुम्हाला काय आहे, जर तुमचा पॅन कार्ड असेल तर त्या पॅन कार्डचं फ्रंट पेज काय करायचं आहे, दाखवायचं आहे, म्हणजे समोरची बाजू दाखवायची आहे फ्रंट ऑफ I डीमध्ये. त्यानंतर तुम्हाला बॅक ऑफ I डीमध्ये तुमचं जे पॅन कार्ड आहे त्या पॅन कार्डची मागची बाजू दाखवायची आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे बघा, फ्रंट ऑफ I डीमध्ये काय करायचं आहे, पहिलं ऑप अपलोड ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता अपलोड ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला सिम्पली काय करायचं आहे बघा, ज्यावेळेस तुम्ही अपलोड कराल त्यावेळेस काय होईल, तुमचा कॅमेरा ओपन होईल. मग आता अप कॅमेरा ओपन झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, सिम्पली तुमचं जे पॅन कार्ड आहे त्या पॅन कार्डचं जी चारही बाजू दिसतील त्या पद्धतीने काय करायचं आहे, तुम्हाला तुमच्या पॅन कार्डचा फोटो हा तिथे अपलोड करायचा आहे. माझा जो कॅमेरा आहे त्या माझ्या कॅमेरामध्ये मी काय केलेलं आहे, माझं जे पॅन कार्ड आहे त्या पॅन कार्डची समोरची बाजूचा काय केलेला आहे, फोटो एकदम एक्झॅक्टली एकदम क्लिअर काय केलेला आहे, शूट केलेला आहे. आता तुम्हाला दिसत असेल का तो इथं इझिली काय झालेला आहे, अपलोड झालेला आहे, म्हणजे काही प्रॉब्लेम नाही. जर काही प्रॉब्लेम असता तर तुम्हाला इथं काय आली असती, क्वेरी आली असती. तर ह्या पद्धतीने काय करायचं आहे, तुम्हाला स्टेप बाय स्टेप करायचं आहे की त्यामुळे तुमचं identity verification हे काय होणार नाही, कॅन्सल होणार नाही. त्यानंतर बॅक ऑफ I D. आता आप आता तुमचं जे पॅन कार्ड आहे त्या पॅन कार्डची काय करायची आहे, तुम्हाला जी बॅक साईड आहे ती बॅक साईड काय करायची आहे, अपलोड करायची आहे. ते तुम्ही काय करू शकता, आधीच फोटो काढून काय करू शकता, तुमच्या फाईल ऑप्शनमधून तिथून डायरेक्ट अपलोड करू शकता किंवा तुम्ही फोटो काढून पण काय करू शकता, अपलोड करू शकता. बघा मी जेव्हा माझी बॅक साईड पण काय केलेली आहे, तिचा फोटो काढलेला आहे, तर ती बॅक साईड पण काय होत आहे, इथं लोड होत आहे. थोड्या पद्धतीने काय झालेलं आहे, माझी फ्रंट बाजू आणि माझी बॅक बाजू काय झालेली आहे, व्यवस्थित अपलोड झालेली आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, नेक्स्ट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. नेक्स्ट ऑप्शनवरती गेल्यानंतर तुम्हाला काय होणार आहे, इथे काही तुमच्याबद्दल पर्सनल इन्फॉर्मेशन विचारली जाणार आहे. म्हणजे तर बघा ज्यावेळेस तुम्ही नेक्स्ट ऑप्शनवरती क्लिक करता तर त्यानंतर verify your identity, review and confirm your information, म्हणजे तुम्हाला काय करायची, तुमची इन्फॉर्मेशन तुम्ही जी भरलेली आहे ती बघायची आहे. एडिट करायची असेल तर तुम्ही इथून एडिट करू शकता. इन्फॉर्मेशन जर एकदम राईट असेल तर तुम्हाला काय करायची आहे, ती इन्फॉर्मेशन काय करायची, कन्फर्म करायची आहे. तर कन्फर्म करण्यासाठी तुम्हाला नेक्स्ट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जर तुम्ही भरलेली नसेल तर ती इन्फॉर्मेशन काय करून घ्या, तुम्ही इथून भरून घ्या.
आता तुम्हाला दिसत असेल की ह्या पद्धतीने मी काय केलेलं आहे, माझी ए टू झेड इन्फॉर्मेशन म्हणजे माझं जे नाव आहे माझ्या पॅन कार्डवरती ते नाव टाकलेलं आहे. त्यानंतर एंटर your ॲड्रेसमध्ये तुमचा ॲड्रेस टाकायचा आहे, तुमची कोणत्या सिटीमध्ये राहता ती सिटी टाकायची आहे, पिनकोड असेल पिनकोड टाकायचा आहे, स्टेट कोणत्या राज्यात राहता ते राज्य टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, नेक्स्ट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर इथं काय मेसेज आलेला आहे, verification successful, you are ready to start earning money. म्हणजे तुम्ही पैसे कमवण्यासाठी काय आहात, आता सक्सेसफुल आहात, तुमचं identity verification हे सक्सेसफुल झालेलं आहे. We have send you confirmation email for your records. म्हणजे आपल्या रेकॉर्डसाठी काय करतील आपल्याला, ते काय करतील, आपण जो मेल I D आपल्या गुगल अकाउंटला अटॅच आहे त्या मेल I डीवरती काय करतील, आपल्याला मेल पण पाठवतील. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, सिम्पली डन करायचं आहे. बघा तुमचं आता identity verification हे झालेलं आहे की नाही झालेलं ते आता आपण कसं चेक करायचं, तर त्यासाठी तुम्हाला गुगल ॲडसेन्सच्या समोर थ्री लाईन्स दिसत आहे, त्या थ्री लाईन्सवरती काय करायचं आहे, आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमचं व्हेरिफिकेशन झालेलं आहे की नाही झालेलं ते कसं चेक करणार, तर व्हेरिफिकेशन चेकवरती जायचं आहे. व्हेरिफिकेशन चेकवरती गेल्यानंतर तुम्हाला इथे दाखवत आहे बघा, verify your identity, confirm your personal information to get account ready to receive payments. आता identity verification इथं काय झालेलं आहे, कम्प्लिटेड दाखवत आहे. तर बघा आता यानंतर काय असतो इश्यू भरपूर जणांचा की इथं ॲड्रेस व्हेरिफिकेशन ऑप्शन आलेलं नाही आम्हाला. तर लक्ष द्या, ज्या वेळेस तुम्हाला पिन येतो घरपोच तुमच्या पोस्टाने, त्यावेळेस तुम्हाला काय करायचं असतं, तो पिन येण्यासाठी तुम्हाला ॲड्रेस व्हेरिफिकेशन म्हणजे तुमचा परफेक्ट ॲड्रेस टाकणं गरजेचं असतं. तुम्ही इथे काय करत आहात, ऑनलाईन तुमचा identity verification करत आहात. तर Persona थ्रू जेव्हा तुम्ही identity verification करता त्यावेळेस तुम्हाला कोणत्याही पिनची गरज नाही, हे मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं. तुम्हाला पिनच येणार नाही तर तुम्हाला ॲड्रेस व्हेरिफिकेशन करणं गरजेचं नाही आहे. तर बघा ह्या पद्धतीने काय झालेलं आहे, तुमचं गुगल ॲडसेन्सचं identity verification हे कंप्लीट झालेलं आहे सक्सेसफुलरित्या. तुमचं identity verification हे कुठेही कॅन्सल झालेलं नाही. मग ज्या पद्धतीने मी तुम्हाला ए टू झेड प्रोसेस करायला लावलेली आहे त्या पद्धतीने काय करायचं आहे, तुम्हाला ए टू झेड प्रोसेस करायची आहे. आता राहिलं तुमचा ॲड्रेस व्हेरिफिकेशन, तो ऑप्शन तुम्हाला दिसला नाही. तर मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं होतं की ज्या वेळेस तुम्ही Persona थ्रू identity verification करता तर तुम्हाला पिन येत नाही. मग जर पिन येत नाही तर तुमचं ॲड्रेस व्हेरिफिकेशन करण्याची गरज नाही, कारण जी जुनी पद्धत आहे, ज्या जुन्या पद्धतीने तुम्ही काय करता तुमचं identity verification करता, तर त्या identity व्हेरिफिकेशनमध्ये तुम्हाला ॲड्रेस व्हेरिफिकेशन करणं गरजेचं असतं. कारण ॲड्रेस व्हेरिफिकेशन यासाठी गरजेचं असतं की त्या ॲड्रेसवरती तुमचा पिन जाणं गरजेचं असतं. मग तो पिन आल्यानंतर तुम्हाला काय करायचं असतं, तो पिन तुमच्या गुगल ॲडसेन्समध्ये टाकायचा असतो. त्यानंतर तुमचं Google AdSense verify होते. ही जुनी पद्धत आहे, पण नवीन पद्धतीमध्ये फक्त तुमचं identity verification करायचं आहे ऑनलाईन पद्धतीने, म्हणजेच Persona थ्रू तुम्हाला जेव्हा identity verification करायचं आहे त्यासाठी सिम्पली तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं कोणताही पण एक काय करायचं आहे, जे आयडेंटिटी प्रूफ आहे ते आयडेंटिटी प्रूफ काय करायचं आहे, त्याची समोरची बाजू आणि त्याची मागची बाजू तुम्हाला फक्त अपलोड करायची आहे. अपलोड केल्यानंतर जी तुमची पर्सनल इन्फॉर्मेशन आहे ती एकदा कन्फर्म करून तुम्हाला काय करायचं आहे, सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर तुमचं काय होतं आहे, identity verification successful होत आहे. तर इथे तुम्हाला ॲड्रेस व्हेरिफिकेशन करण्याची कोणतीही गरज नाही आहे. तर यानंतर आता काय होईल, ज्या वेळेस तुमचे थोडेफार डॉलर बनतील त्यानंतर ॲटोमॅटिक काय होईल, तुमचं गुगल ॲडसेन्समध्ये तुम्हाला बँक अकाउंट अटॅच करण्यासाठी काय येईल, ऑप्शन येईल. मग त्यानंतर तुम्हाला काय करायचे आहे, तुम्ही ज्या बँक अकाउंटवरती तुम्हाला पेमेंट पाहिजे आहे त्या बँकेची काय करायची, तुम्हाला डिटेल्स तिथं भरायची आहे. मग तुम्हाला बँक व्हेरिफिकेशन कसं करायचं किंवा बँक अकाउंट कसं ॲड करायचं याबद्दल लवकरच मी काय करेल, चॅनलला व्हिडिओ घेऊन येईल. तर आजचा व्हिडिओ ज्यांचा पण चॅनल नुकताच Monetize झालेला आहे त्या सगळ्यांसाठी नक्कीच हेल्पफुल असेल अशी आशा करते. आणि अशाच काही तुम्हाला अडचणी असेल, काही क्वेरीज असतील तर मला कमेंट करायला विसरायचं नाही आहे. आणि जर खरंच मनापासून तुम्हाला माझी माहिती आवडत असेल किंवा माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.